पोदार जम्बो किड्स मायणी व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूल मायणीमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात संपन्न झाला. पोदारच्या बाल चिमुकल्यांनी वेगवेगळे वैज्ञानिक प्रकल्प सादर केले व प्रकल्पाची माहिती उपस्थित पालक, विद्यार्थी व शिक्षकांना आत्मविश्वासाने दिली. विद्यार्थ्यांच्या मध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत व्हावा, विद्यार्थ्यांना प्रत्येक गोष्टीमागची कारणमीमांसा समजावी, विद्यार्थ्यांच्या मध्ये सर्जनशीलतेला, नवनिर्मितीला वाव मिळावा व विद्यार्थी सर्व गुण संपन्न व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत व्हावा हे राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यामागचा मुख्य हेतू आहे. या स्कूलने विद्यार्थ्यांचा सर्व गुण संपन्न विकास व्हावा या दृष्टीने सतत वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. पोदार जम्बो किड्स मायणीमधील विद्यार्थ्यांच्या मध्ये नवनिर्मिती, नेतृत्व गुण, वक्तृत्व, अभिनय, क्रीडा असे अनेक गुण रुजण्यास सुरुवात झाली आहे. मुलं धाडसाने बोलू लागली आहेत. सर्व शाळांमध्ये वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात, त्याचा परिपाक आहे असे उपस्थित पालकांनी व्यक्त केले. विज्ञान दिनाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष श्री महेश खिलारे सर, सचिव सौ आरती खिलारे व पालक यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचे नियोजन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सूत्रसंचालन प्रिया पवार यांनी केले.